मित्रांनो, आज आपण आलो शिवनेरी पंचेचाळीस तुरीच्या प्लॉटमध्ये आणि हा जो तुरीचा प्लॉट आहे हा परिपूर्ण इथे काढलेला आहे आणि क्षेत्र जे आहे हे आहे पाऊण एकर आणि पाऊण एकर शेतामध्ये आता हे जे ओळी आहेत हे साडेदहा फुटावर एक एक ओळ आहे तुरीची आणि आतमध्ये सहा ओळी दीड दीड फुटाच्या सोयाबीनच्या बलदेव सत्तेचाळीसच्या. तर अशा प्रकारे इथं हा प्लॉट घेतलेला आहे, आपण बघू शकता. आणि आपण आता इथं बघूया किती आपल्याला तूर झालेली आहे या शेतकऱ्यांना. तर हे किती कट्टे झाले तुमचे आले? चौदा कट्टे झाले. तर चौदा सारखेच भरले आहेत का? म्हणजे फुल भरले तरी आता हे तूर जड राहते, तर फुल भरल्यामुळं किती किलो भरायला पाहिजे? सत्तर किलो. त्यातला एक मला कमी वाटायला हा हां ते पन्नास समजा, बाकी तर सत्तर जर म्हणलं तर आपण चौदा सात सात दहा सात क्विंटल, सात आणि ते चार, सात चौक अठ्ठावीस, त्याच्यातले दहा किलो कमी म्हणजे अठ्ठावीस, अडीच क्विंटल, नऊ, साडेनऊ, साडेनऊ पावणे दहा क्विंटल समजा पाऊण एकरमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, पाऊण एकर शेतामध्ये इकडे बघा, आता हे क्षेत्र आहे आणि या शेतकऱ्यांना आपण इथं पण यांनी थोडंसं दाट टाकलं होतं, चार किलो बॅग टाकली होती, चार किलो दिलं तर मी तुम्हाला. तर आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची, यू आर यू बी प्रक्रियायुक्त असल्यामुळं कुठलेही खतं टाकायची गरज नाही, फक्त रासायनिक खत एकदा किंवा दोनदा किंवा तीनदाही टाकू शकता. डी ए पी दहा सव्वीस बारा बत्तीस सोळा कुठलंही चालते, फक्त मायक्रोन्यूट्रन्स चालत नाही या व्हरायटीला. मायक्रो मायक्रोन्यूट्रन्स, सल्फर, कॅल्शियम, मॅग्नेशियम काहीच द्यायचं नाही, सगळे पैसे वाचवायचे. त्यामुळे या शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारचं खतं वगैरे दिलेले नाही. फक्त तीन वेळ यांनी काय दोन वेळ असं काहीतरी कुठले कुठले किती वेळ खत दिलं होतं तुम्ही? दोन वेळेस. कुठलं होतं? डी ए पी, दोन्ही वेळेस डी ए पीच. बरं. आणि याच्यामध्ये फवारणीमध्ये सुद्धा आपल्या व्हरायटीला कीटकनाशकाशिवाय काहीच चालत नाही, त्यामुळं फक्त जे सोयाबीनवर फवारण्या केल्या त्याच फवारण्या आपल्याला इथं फवारू शकतो आपण. जसं त्यावेळेस फवारण्या फक्त सोयाबीनवर आपण टाकलं होतं परफेक्ट सुपर, क्लोरोगार्ड, कोराजन, प्रोक्लेम, इमामेक्टिन अशा प्रकारे. तर या व्हरायटीलासुद्धा कुठल्याही प्रकारचं म्हणजे वरखत एकोणीस एकोणीस वगैरे चालत नाही, इमामेक्टिन फक्त टाकायचं किंवा कीटकनाशक कुठलंही चालते, फक्त टॉनिक, त्यानंतर ॲमिनो ॲसिड वगैरे काही चालत नाही, वरखत चालत नाही, बुरशीनाशक चालत नाही. त्याप्रमाणे यांनी अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे. तर त्यांनी किती फवारण्या केल्या म्हणले तुम्ही? चार, पूर्ण कीटकनाशक. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे यांनी चार फवारण्या केलेल्या आहेत. तर कीटकनाशक वगैरे फक्त टाकलं, बाकी बुरशीनाशक वरखत काही टाकलं नाही आणि जबरदस्त यांना उत्पादन पण चांगल्या प्रकारे झालं. तर साधारणतः साडेदहा क्विंटलच्या वर व्हायला पाहिजे.
आणि माल कसा निघाला आपण बघूया इथं. तर खरंच एकदम जबरदस्त माल आहे आणि सारखा दाणा जाड भरलेला आहे. गोल लाल कलरची तूर आहे आणि जबरदस्त आहे शिवनेरी पंचेचाळीस. आणि बघा एकदम चांगल्या प्रकारे काडी कचरा काही नाही, यंत्राने एकदम साफसफाई केली. छोटं यंत्र होतं आणि यंत्र आत्ताच इथून गेलेलं आहे. तर व्हरायटीपासून साधारणतः या आपल्याला चांगल्या प्रकारे उतारा आलेला आहे. तर शिवनेरी पंचेचाळीसपासून तुम्ही समाधानी आहात? ठीक आहे.